मंडळी, गौरी गणपती येणार आहेत. अशा वेळी प्रत्येक घरी पडवळाची भाजी ही केली जाते. मग आज आपण सोपी पण चविष्ट पडवळाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, इथं मी असा छान पडवळ घेतलाय, तो स्वच्छ धुवून घेतला. आता त्याचे मोठे मोठे काप मी इथं करत आहे आणि त्यातला आतला गर काढते. आता आपल्याला ह्याच्यामधला गर काढायचा आहे, बिया काढायच्या आहेत. त्यासाठी मी साल काढणी असते ना ती वापरली आणि त्याच्यानं मी दाखवते त्या पद्धतीनं सगळा गर आणि बिया काढून घेते. अगदी सहज गर आणि बिया निघतात. आता हा जो गर आहे किंवा बिया आहेत त्या टाकून द्यायच्या नाहीत बरं का, त्याच्यापासून आपण मस्त अशी रेसिपी करणार आहोत, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करतेच. आता पडवळ आपण चिरून घेऊया. मी दाखवले त्याप्रमाणे अर्धगोलाकार बारीक बारीक काप करत आहे. पडवळ जरी दिसायला मऊ असला तरी शिजायला वेळ लागतो. आता भाजी करायला घेऊ. पहिला मी फोडणी केली, त्यात तेल गरम केलं, तेल तापल्यावर मोहरी, हळद, हिंग घालून पडवळाचे काप घातले, ते व्यवस्थित परतून घेतले. पडवळाचे काप परतून झाल्यावर एक 3 ते 4 तास भिजत ठेवलेली हरभरा डाळ मी घातली. साधारण 2 चमचे किंवा पाव वाटी हरभरा डाळ मी भिजवली आणि ती घातली. हरभरा डाळ घालताना पहिला फोडणीत घालायची नाही, वरून घालायची, म्हणजे ती शिजताना व्यवस्थित शिजते. फोडणीत घातली की ती कडक राहायची शक्यता असते. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊन देऊया. एक वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया, कारण पडवळ शिजायला वेळ लागतो. आणि पुन्हा 1-2 मिनिटं झाकून ठेवून चांगली वाफ येऊन देऊया. आता तुम्ही बघू शकता एक छान वाफ आलेली आहे आणि इथं हरभरा डाळ आहे ती छान शिजलेली आहे. हे बघा, मी दाखवते, ही हरभरा डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, गोडा मसाला घालायचा आहे. साधारण 1 चमचा गोडा मसाला घातलाय. लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतून घेऊन आपण थोडंसं गूळ घालूया. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनिटांकरता मिश्रण चांगलं शिजवून द्यायचं, म्हणजे पडवळ मसाल्यामध्ये चांगला शिजतो आणि त्याची चव छान भाजीमध्ये उतरते. हे बघा, आता इथं पडवळ पण शिजलाय, डाळ तर आधी शिजलेलीच आहे. आता भाजीला एक संदपणा येण्यासाठी थोडंसं दाण्याचं कूट घालायचं किंवा ओलं खोबऱ्याची चव घातला तरी चालतो. साधारण 2 चमचे मी दाण्याचं कूट इथं वापरलेलं आहे. भाजी कितपत दाटसर हवी त्या अंदाजाने तुम्ही दाण्याचं कूट वापरा. आणि एक उकळी आली की आपली भाजी तयार आहे.
थोड्या वेळानं ती आळून येणार आहे. आता ही आपली पडवळाची भाजी तयार आहे. गौरी गणपतीच्या दरम्यान ही भाजी हमखास केली जाते. ह्या पद्धतीने करा, भाजी चविष्ट होते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.